पाठिंबा देण्याकरता आज या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, 12 वाजलेले आहेत. गेले 2-3 दिवस या ठिकाणी मराठा आरक्षणावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी सभा करण्याकरता या ठिकाणी सदस्यांच्या आम्ही भाषणं ऐकली, बरेचशी म्हणणं ऐकलं. तर अध्यक्ष महोदय, मला सांगायचं आहे की स्वातंत्र्य मिळून आज जवळजवळ 75 वर्षे पूर्ण झालेली आहेत. तर या 75 वर्षामध्ये या ठिकाणी अनेक या ठिकाणी सरकार कुणाची आली, कुणाची गेली. याच सभागृहातील काही सदस्य जे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा पक्षाच्या कुठल्याही पदावरती आज त्या ठिकाणी त्यांनी चांगल्या पदावरती त्या ठिकाणी काम केलेलं आहे. महाराष्ट्राच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवर त्यांनी काम केलेलं आहे. सरकार त्यांचं खालचं आणि वरचं दोन्ही होतं, परंतु अशा वेळेत सुद्धा या ठिकाणी मराठा समाजाला त्यावेळेला मागणी असताना सुद्धा आज 75 वर्ष स्वातंत्र्य मिळून झालं. एवढ्या वर्षाची मागणी या ठिकाणी मराठा समाजाची होती, पण एवढ्या वर्षामध्ये या ठिकाणी मराठा समाजाला न्याय देऊ शकले नाहीत. तर आज मी या निमित्तानं सांगू इच्छितो की आमचे सहकारी संजयजी कुटे साहेब तसेच पृथ्वीराज बाबा आहेत, त्यांनी भाषणं केली, सांगितलं की भाषण कराय तुमच्या मनातलं करा किंवा तुम्हाला जे अनुभव आलेला आहे ते करायला पाहिजे, जी सत्य बाजू आहे ही आज या ठिकाणी सांगितली गेली पाहिजे. यासाठी आज मला या निमित्तानं सांगायचं आहे की मराठा आंदोलकाचं एवढं यामध्ये एकच म्हणणं आहे की राजकारणामध्ये आरक्षण नको आहे. आरक्षण हे शिक्षणामध्ये पाहिजे, आरक्षण हे नोकरीमध्ये पाहिजे आणि आरक्षण हे आज ते जे नवीन युवक आहेत हे युवक उद्योजक होण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य करून या ठिकाणी उद्योजक त्यांना बनवण्यासाठी आज आरक्षण पाहिजे. अध्यक्ष महोदय, मला या निमित्तानं सांगायचं आहे की काही भाषणंही मी ऐकली, या ठिकाणी विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांचंही या ठिकाणी भाषण मी ऐकलं. त्यांनी म्हटलं, त्यामध्ये एक वाक्य म्हणलं होतं, मी माझ्या समाजाच्या व्यथा सांगतोय. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेते हे संविधानिक पद आहे. या ठिकाणी एक समाज किंवा दोन समाज या ठिकाणी न करता त्या ठिकाणी सर्व समाज त्यांचेच आहेत. आज विरोधी पक्षनेते म्हणजे सर्व समाजाच्या ज्या ठिकाणी सरकार कुठं चुकत असेल तर विरोधी पक्षांनी त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. अशा पद्धतीचं भाषण यामध्ये व्हायला पाहिजे. परंतु अध्यक्ष महोदय, आज समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं या ठिकाणी आज समाजामध्ये सुद्धा तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी आज चालू झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, मला या निमित्तानं सांगायचं आहे की आरक्षण ज्या वेळेला मिळायला पाहिजे होतं त्या ठिकाणी पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी इलेक्शनच्या अगोदर 2 महिन्याकरता एक GR काढला आणि मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम केलं. ते एका दिवसात त्या ठिकाणी ते आरक्षण थांबलं गेलं. परंतु मराठ्यांना खरं आरक्षण देण्याचं जर काम कोणी केलं असेल तर त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी या मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि मराठा आरक्षणाचं म्हणजे नुसता GR काढला नाही तर मराठा आरक्षणांना त्या ठिकाणी सर्व ज्या अटी शर्ती होत्या त्या शर्ती अटी पूर्ण करण्यासाठी हायकोर्टामध्ये सुद्धा ते आरक्षण टिकलं गेलं. परंतु त्याच्यानंतर जे सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्या 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी हे जे आरक्षण होतं ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता आलं नाही आणि त्यामुळं हे आरक्षण जे हातातोंडाला आलेलं आरक्षण होतं तेही आरक्षण त्या निमित्तानं गेलं. अध्यक्ष महोदय, मला सांगावंसं वाटतं की आरक्षण मराठा समाजाला 100% मिळणार आहे. आरक्षण मला नक्की खात्री आहे ओबीसी समाजाला कुठलाही धक्का न लागता या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. आणि हे आरक्षण या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, तर हे नक्की या ठिकाणी आरक्षण आपल्याला देणार आहेत. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं सांगू इच्छितो, परवा उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी पंढरपूरला व कार्तिक वारीच्या निमित्तानं महापूजेला त्या ठिकाणी आले होते आणि आल्यानंतर मराठा समाजातील सर्व बांधवांनी त्यांना निवेदन दिलं होतं, त्यांच्याशी बैठक झाली होती की पंढरपूरमध्ये एक मराठा भवन होऊन मराठा समाजातील मुलं मुली यांच्यासाठी वसतिगृह सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे आणि मराठा भवन व्हावं आणि सारथीचं केंद्र हे पंढरपूरला व्हावं ही मागणी त्या निमित्तानं केली होती. आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना दुजोरा दिला. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांनी सुद्धा मराठा भवनाला 5 कोटी रुपये देण्याचं सुद्धा आश्वस्त केलं होतं. आणि नक्कीच मला खात्री आहे पंढरपूरमध्ये मराठा भवन जवळजवळ एक वसतिगृह आणि मराठा भवन या निमित्तानं नक्कीच पंढरपूरमध्ये उभारील. आणि या निमित्तानं मला सांगायचं आहे की मराठा महासंघ 1980 साली मंगळवेढा तालुक्यामध्ये या ठिकाणी निर्माण झाला. त्यावेळेला या ठिकाणी आमचे जमदाडे सर असतील, रामभाऊ वाकडे असतील, युवराजी कलोरमे सर असतील, दामोदर सातपुते असतील, डोरले सर असतील, विठ्ठलराव नागणे असतील, दर्याप्पा नाना आमचा दत्तू असतील, अशा सगळ्यांनी, विजयराव मुळीक साहेब असतील, या सगळ्यांनी आमच्या अवताडे कुटुंबातली सुद्धा बरीचशी मंडळी त्या ठिकाणी होती. तर अशा अनेक लोकांनी त्या ठिकाणी मराठा महासंघ निर्माण केला आणि त्यावेळेला मराठा महासंघ यांनी नगरपालिकेला निवडणूक नागरी आघाडीच्या नावावर निवडणूक लढली आणि ती निवडणूक सुद्धा त्या ठिकाणी जिंकली गेली. आणि मराठा महासंघ एवढ्या पद्धतीनं त्या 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 ठिकाणी चांगलं काम होतं की तालुक्यामधून आमदार कोण निवडायचा हे सुद्धा या ठिकाणी ठरवण्याचं काम या निमित्तानं होतं. अध्यक्ष महोदय.